ए कृष्णा, आरतीचं का घेतलं आईच्या गावात?
सांडलं.
नाही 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 नाही. ए कृष्णा, तिला दे, तिला दे, तिला दे, तिला दे. घे घे त्याचं घे घे.
सांडलं तुझे.
घे घे त्याचं घे. कृष्णा, तिला तिला ताप का देतो रे तू?
खा, नाही काय
नाही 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 नाही, so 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 सोड सोड. नाही माझं बाबू, नाही गो माझं पिल्लू, नाही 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 नाही. ए कृष्णा, तू तुझ्या यातलं दे तिला, चल.
तुझ्या घे. दे गं पिवळं, आपण त्याला घेऊ.
ए! त्याला हात लावू नको म्हणते ती.
ह्याचं ह्याचं घेऊ. हा हा, ये, ये.
तुझंच दे म्हणते.
अरे, अरे, अरे.
अगं बाबा, माझ्याकडे चालेल. बरं ठीक आहे, बस बस. ए कृष्णा, तिला ताप देऊ नका. चल तुझ्यातलं दे हिला, दे थोडं. चल थांब थांब बाबा, मी घेतो, मी घेतो, मी घेतो. हे थोडं दे.
मी देतो.
हा हा, नाही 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 नाही, चल दे.
जिंकला.
हा हा, ओके, धर बाबू. काय? ए दे चमचा, दे चमचा, दे चमचा. हं, चमचा. थांब थांब, उठ उठ, आण जा, आण जा, आण मम्मीकडनं नाव आण चमचा.
ए कृष्णा, दे ना.
कृष्णा, तिला चमचा दे की रे, तिला ताप देऊ नको.
तुला चमचा घेतोय काय ती?
हं? हं, बस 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 बस. मांडीवर काय रिझर्वेशन केले का तो एवढ्या मांडीचं रिझर्वेशन हाणले का माझ्या? बरं ठीक आहे, खावा खावा, इथं बसून खावा. बसा तिथं बसा. शान बाळे, शान बाळे, उठलं, बसा बसा खाली. हां, खावा खावा. ए बिया दाखवत काय? बिया दाखवत.
तू घे, तू घे, तू घे त्याला, तू घे.
पिवड्या घे ग त्याचं मग. पिवडे घे ग, उचल उचल त्याची प्लेट, उचल उचल उचल, घे घे घे.
अख्खीच प्लेट.
ती बघील बघील सबका टाकेल तुला कृष्णा. पिवड्या, ए पिवड्या, पिवड्या, पिव इकडे बघ की बाबू. होय पिवड्या. ऊ, ऊ,
कृष्णा, ती एकदाच मारेन बरं का तुला.
ऊ. पिवडीचा हात लय लागतो तुला माहित, तुला बघायचा कृष्णा? पिवडीचा हात लय लागतं, बघायचा का पिव?
सकाळीच मारत होती पिवळी.
पिव बघ त्याच्याकडे जरा.
त्याला हाण ग, त्याला हाण. घेतो जावा, हाण त्याला.
बघ कशी हानते हा. पिवड्या लाव ग एक रपका त्याला पिव. घ्या.
पुती पुती.
चपाती तिला. भांडण करू नका ओ. हा कृष्णा, शाळेचा गपचूप गुन्हा तुझं तुझं. तो ती पोह्यात चपाती
हे बाजूला.
पोह्यात चपाती बुडून खाते ती.
आम्ही बाजूला टाकू, तिला खाऊ दे की.
खा पिवले.
बघ तिला किती कळते, चपाती बटाट्यात बुडवून खाती.
अय्यो.
हो, दाजाला चारते रे, किती माया दाजाची. पप्पाला चार की बाबा.
पप्पाचा.
पप्पाला भांडे.
एक्सचेंज मारलं.
घ्या आता, तिला चांगलं लागलं वाटते. पोव्यासाठी रडत होते, आता लागले चपातीने बटाटा खायला.
चमचा नको, नको चमचा. हे पिऊ.
ती बोलते, बघायचं का तुला? पिहो, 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 आपली गाडीची चावी कुठे? गाडीची चावी कुठे? पिवड्या, गाडीची चावी कुठे? आ ए, तिला आंघोळ नाही ना घातली पूजा?
नाही आंघोळ.
अरे, हिला घातली का विचारतोय.
घातली ना.
कोणी घातली? कोणी तो घातली का?
नाही.
नाही, तिला नाही नेलं.
खोटं बोलतो का?
तू दार उघडलं का? तिला घेतलं का आंघोळ काय?
तूच नाही घेतलं.
फुले.
बरं आवाज.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे तिला, खाऊ दे. ए, खा बाबू, खा खा.
ह्यानी दरवाजा उघडला नाही, तुला आंघोळ करा. ह्यानी दरवाजा लावत होतं, मी उघडला तर ह्यानं लावून घेतला. तुला सांगत होता आम्ही तर नाही म्हणून, माहित आहे का?
नाही तो म्हणत होता.
तू म्हणत होता खोटं नको बोलू.
अरे तू म्हणत होता.
पिवड्या हाण्याला खोटं बोलतो ही, तुला आंघोळीला घेतलं नाही ह्यानं.
नको, हाना हानी नको. एवढा मोठा घास पिऊ सरळ का तुला बाबू? हा, सरळ का सांग बरं? जीव केवढा, घास केवढा. खा.
हा, ठीक आहे.
काय तिचं निरीक्षण करते चपातीचं, काय कळ नाही. वाऊ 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 वाऊ.
बटाटा वाटाणा खाल्ला.
म्हटलं नको रे.
कृष्णा, संपव लवकर पोहे, खाली सांडू नको तुझं पोहे. हा. काय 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 काढतोय बाजूला?
मिरच्या.
मिरच्या वय का? मिरच्यात तर पावर असते.
आहे नाही.
नाही, काय होतं मिरच्या खाल्ल्या?
तिखट.
तिखट लागतोय. ठेव, कशी खाते तिखट? ठेव, माकडावानी खाते. माकड कसं काढून खाते तसं. अयो, माझ्या लय राग आली बघ.
बघ काय म्हणतात पप्पा तुला.
नाही बाबू, नाही बाबू.
ए बाबा, काय म्हणतात तुला?
तुला माकड बघायचं का पिऊ? माकड बघायचं का?
अरे, तुमच्या अंगावर आलं होतं.
माझ्या अंगावर कधी आलं माकड?
काल मी मामाच्या घरी होतो तेव्हा.
तू नव्हता काय त्यावेळेस रे? हे नव्हतं काय माझ्या अंगावर माकड चढलं होतं?
हे तिकडं होतं.
आणि हे डायरेक्ट माकडाला धरत हाय का नाही कृष्णा? आपण फिरायला गेलो, तो डायरेक्ट माकडाला धरतो का नाही?
ए.
धरत नाही वय?
लागा.
काय करते? कुणाला चारते? बघ ए, बहिणीची माया. चारते की खाकी. अय I I, आणि अंडरपॅन्ट घालून जाणार का तू? हा, तसाच का तू नंगा पुंगा जातो.
हो, खाली काढून टाकलं.
का ग पिवड्या टाकलं? काय झालं, काय झालं? एवढं रागान का बघतोय माझं बाबू?
पिवळ्याचा सगळ्यात आवडता प्राणी मांजर आणि कुत्र.
मांजर, कुत्र, माकड. ती मुलगी आहे, मुलीला तसलंच आवडतं. मांजर, कुत्र, माकड. फक्त पाल आवडत नाही, झुराळ आवडत नाही. अरे पिवड्या, पिवड्या कशी बघते.
कृष्णाला काय आवडतं कृष्णा?
तुला काय आवडतं? त्याला पोपट आवडतो.
पोपट.
पोपट आवडतो ना? कावळा आवडतो का? नाही बाई, पोपट कसं काय आवडतो मग?
पोपट काय?
मिठू मिठू बोलतो ना? कसा तो तुला चावला होता ना? तिकडं आपण गेलो तेव्हा किती पोपट होता माहिती का?
नाही.
कुणा मला चावला होता, रक्तच काढलं होतं माझं.
दिव्याच्या घरी गेल्या ना?
हा. ए पिवड्या, खा ग, नाश करू नको.
दिव्या बोलवते की घरी या.
तिलाच हे म्हणावं. ए, तिला सांगायचंय की ग.
हा, फोन लावायचा आहे.
हम्म, हम्म, हम्म. ऐ पिऊ, बटाटाच पडलं चमच्यात.
परत चमचा.
तिने ठेवलंय चमच्यात आता. सर, बघू काय होतंय. बघू बाबू, बसलं का बटाटा? हात काढ, हात काढ पिवड्या.
कॉलेज चालू आहे.
खा खा, नको रागाने. बघू, ते म्हणेन हे पप्पा कॅमेराच घेऊन येते तोंडात माझ्या, लगे खाऊन पण देत नाही.
कॅमेरा चालू केला तर बोलत नाही, अशी लई बोलती. काही इकडं इकडं तिकडं.
खा बाबू खा, नाही तुझा कॅमेरा आणत. बास करतो मी आता मला.
हाका मार मारू ही ती दाखवते. हाय पिऊ.
पिऊ.
काय या?
तुला कुठे नेऊ? ते म्हणे ना आंघोळ्याला नाही पहिलं.
पाणी ठेवलं शंभू?
हो.
नाही ठेवलं.
ठेवलंय की ना? ठेवलंय.
लय खोटं बोलतो रे.
खोटं खोटं
नाही.
ठेवलंय की.
नाही ठेवलं.